हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. आज गुरू पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला खूप महत्त्वाचे स्थान आहे. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. व्यास पौर्णिमा म्हणण्याचं कारण म्हणजे आजच्या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. म्हणजेच काय, तर महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिवशी आपण गुरू पौर्णिमा साजरी करत असतो. आषाढ महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला आपण गुरू पौर्णिमा साजरी करतो. गुरुपौर्णिमेचा दिवस हा खूपच शुभ मानला जातो. आपल्या जीवनात चार गुरु असतात. पहिला गुरु म्हणजे आपली माता, त्याच्यानंतर पिता, मग आपले शिक्षक आणि मग आध्यात्मिक गुरु म्हणजेच सद्गुरू. गुरु परंपरा आपल्या भारतात पूर्वापार चालत आलेली आहे. सगळ्यात पहिले गुरु म्हणजे आपले माता पिता, ज्याला आपण ईश्वराचेच दुसरे रूप मानतो, जे आपल्याला या जगात आणतात, आपलं पालन पोषण करतात, आपल्यावर संस्कार करतात. यांचे जेवढे आपण गुणगान करू आणि जेवढे त्यांचे उपकार मानू तेवढे कमीच. त्यांचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही. स्वामी निश्चलानंद सरस्वती महाराज म्हणतात की जो आपल्याला कुठलीही कला किंवा सामान्य ज्ञान, व्यवहारिक ज्ञान शिकवतो तो आपला गुरु असतो, म्हणजेच आपले शिक्षक असतात. पण जो आत्मतत्व आहे, परमार्थ तत्व आहे, जो भगवत तत्व आहे, तेच सत्य आहे. आणि या सत्य तत्वाला बोलण्याची ज्यांची क्षमता आहे ते सद्गुरू. असे हे आपले अनिरुद्ध बापू आपल्याला सद्गुरू रूपात लाभले, हे आपलं खरंच भाग्य समजायला हवं. बापू, आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्ही बापू मार्गात आहोत आणि आम्ही तुमच्या जवळ आहोत. बापू, असंच तुमच्या या बापू भक्तांना तुमच्या चरणांशी ठेवा, हीच आमच्या सर्व बापू भक्तांची कळकळीची तुम्हाला विनंती आहे. आमच्या चुका पोटात घालणारा आमचा हा सद्गुरू सदैव आमच्या पाठीशी राहो. काही दुखलं खुपलं, काही कमी पडलं तर बापू तू आहेस ना, कशाची काळजी? बापू, आम्हाला माहिती आहे आमच्या संकटात आमच्या सोबत कोणी असो नसो, पण तू असणार आहेस. आणि तुझा हा धीरच आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की तू आणि मी मिळून शक्य नाही असं या जगात काहीच नाही. तुझी एवढी ग्वाहीच खूप मनाला आधार देऊन जाते, संकटात उभं राहण्याचं सामर्थ्य देते. बापू, असाच आमच्या सोबत राहा, असाच आमच्या पाठीशी राहा. आणि मला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आमच्या बापू भक्तांना की कुठल्याही संकटापेक्षा आमचा हा अनिरुद्ध खूप मोठा आहे. त्याच्यामुळे त्याच्यासमोर कुठलंही संकट मोठं नाही, कारण की तोच संकटांपेक्षा मोठा असल्याने संकट आलं जरी तरी त्या संकटाला पळवण्याची ताकद माझ्या बापूत आहे. खरंच बापू, तुझ्या कारुण्याचं, तू आमच्यावर जी कृपा करतोस वेळोवेळी, त्याचं किती आणि काय काय गुणगान करू, तेवढी खरंच आमची क्षमता आहे का रे?
जर तुझे अनुभव तुझं गुणगान करायला लागलो ना तर हातही दुखायला लागतील लिहून लिहून आणि बोलून बोलून तोंडही दुखायला लागेल, तरी ते कमीच पडणार आहे. बापू खरंच कधी जर चूक झालीच ना तर तुझा फटका खायची तयारी आहे रे, पण तू रागवलेलं तर मुळीच चालणार नाही. तुझ्यापासून दूर गेलेलं मुळीच चालणार नाही बापू. चालणार काय ते तर आम्हा सामान्य माणसाला परवडणारच नाही. त्याच्यामुळे बापू तुझा फटका खाणं कधीही चांगलं रे तुझ्या रागवण्यापेक्षा. खरंच बापू कधीही दूर नको करूस. बापू तुझ्या बाळांना तर कल्पना पण नाही करवत रे की जर तू म्हणजेच आमचा सद्गुरू अनिरुद्ध बापू जर आमच्या आयुष्यात नसता आम्हाला मार्ग दाखवण्यासाठी तर आमचं काय झालं असतं. बापू तुझं प्रत्येक प्रवचन असं वाटतं की फक्त आणि फक्त माझ्यासाठी आहे. किती शिकवतोस रे, किती वेळोवेळी मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतोस. कधी फटका मारून मार्गावर आणतोस तर कधी हात पकडून आणतोस, तर कधी प्रेमाने, कधी असं वाटतं खांद्यावर उचलून आणतोस. काही वेळा आता वाटतं बापू की कडेवर घेतोस, कडेवर घेतोस आणि संकटरूपी आगीच्या ज्वाळांमधून अलगद त्या संकटातून बाहेर आणतोस. बापू तुला किती जळ लागत असेल ना रे आमच्या भक्तांमुळे, किती त्रास होत असेल. मला नाही माहित बापू मी लहान तोंडी मोठा घास घेते का, पण मी आज या माझ्या बापूसाठी, या माझ्या सद्गुरूसाठी मोठ्या आईकडेच प्रार्थना करणार आहे. मोठ्या आईला साद घालणार आहे की मोठी आई, माझ्या या बापूचे शारीरिक कष्ट दूर कर. आमच्या भक्तांमुळे, त्याच्या या बाळांमुळे त्याला जो काही त्रास होतो आहे ना तो त्रास त्याचा दूर कर गाई. ज्याचा त्रास नाही बघवत, त्याच्या हातात काठी नाही बघवत. बापू मी जर काही चुकीचं बोलत असेल ना तर मला खरंच माफ करा, पण बापू खरं सांगते, तुमच्या हातात काठी नाही बघवत. ही जी काठी ना बापू, ती काठी आम्हाला वठणीवर आणण्यासाठी खूप चांगली, ती तशीच हवी. पण त्या काठीचा आधार घेऊन चालणारा माझा बापू नाही बघवत, त्याच्या हातात काठी नाही बघवत बापू. असा धाड धाड येणारा बापू, दमदार पावलांनी येणारा बापूच डोळ्यांना बघायला खूप छान वाटतो. वास्तविक बघताना बापू तुझ्या हातात काठी घेऊन चालण्याची वेळ ही आमच्यामुळेच आलेली आहे, आम्हाला माहिती आहे. आमच्यावरचे कितीतरी संकट तू तुझ्यावर घेतोस आणि त्याच्यामुळेच तुझी ही अवस्था झाली बापू. आम्हा भक्तांचे असंख्य अपराध, असंख्य चुका तू पोटात घातल्यास बापू, आणि म्हणून तुझी ही अवस्था झाली आहे. बापू खरं सांगायचं ना तर काही मूर्ख लोकांना असं वाटतं की सद्गुरू असून हातात काठी घेऊन चालणारा हा सद्गुरू कसला, हा तर लाचार आहे. म्हणजे सद्गुरू सुद्धा लाचार असतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण अशा मूर्खांना कोण समजवणार बापू, सद्गुरू कधीच लाचार नसतो. अरे हा तर तो सद्गुरू आहे जो आपल्या भक्तांचे संकट, भक्तांच्या शारीरिक व्याधी तो त्याच्या अंगावर घेतो आणि आपल्या बाळांना सुखरूप ठेवतो, असा हा आमचा सद्गुरू आहे.
सद्गुरू कोणाला म्हणतात? ज्याने सत्याचा साक्षात्कार केला, ज्याने आपल्या मनाचे अज्ञान दूर केले, जो आपल्या कृपेने, आपल्या करुणेने आपले अज्ञान दूर करतो, तोच तर खरा सद्गुरू असतो. बापू, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी तुमच्यासाठी एक छोटीशी कविता केली आहे, बघा तुम्हाला आवडते का? दीपस्तंभ आहेस बापू तू माझ्या जीवनसागरात, दीपस्तंभ आहेस बापू तू माझ्या जीवनसागरात, प्रकाश आहेस तू वाट दाखविणारा अंधारात, प्रकाश आहेस तू वाट दाखविणारा अंधारात, खड्ड्यात पडण्यापासून वाचविणारा आहे तुझा खंबीर हात, खड्ड्यात पडण्यापासून वाचविणारा आहे तुझा खंबीर हात, भरकटलेल्यांना मार्ग दाखविणारा आहेस तू अनाथांचा नाथ, भरकटलेल्यांना मार्ग दाखविणारा आहेस तू अनाथांचा नाथ, तुझ्या छत्रछायेमुळे करतो अनेक समस्यांवर मात, तुझ्या छत्रछायेमुळे करतो अनेक समस्यांवर मात, अशा या अनिरुद्धाचा आहे आमच्या मस्तकावर आशीर्वादाचा आणि कृपेचा हात, अशा या अनिरुद्धाचा आहे आमच्या मस्तकावर आशीर्वादाचा आणि कृपेचा हात, असा हा आपुला अनिरुद्ध सद्गुरुनाथ. अशा या सद्गुरू अनिरुद्धांच्या चरणी माझा कोटी कोटी प्रणाम, माझा साष्टांग दंडवत. बापू, मला माहीत नाही की माझा पुढचा जन्म काय आणि कसा असणार आहे, पण बापू एवढी विनंती नक्की करते की मला माझ्या प्रत्येक जन्मात सद्गुरू म्हणून तूच हवास. बापू, तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. काही चुकलं असेल तर माफ करा बापू. बापू, हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध नाथ संविध नाथ संविध. Love you dad.